पुणे शहरातील नामांकित Dinanath Mangalskar Hospital प्रशासनाच्या मुजोरपणामुळे एका गर्भवती महिलेचा जीव गेल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यातील नामांकित दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाने रुग्णाकडे उपचारासाठी दहा लाखांची मागणी केली होती. या महिलेला प्रसूतीच्या कळा सुरू झाल्यानंतर या महिलेस दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात आणण्यात आले होते. हातात असलेले अडीच लाख भरायला तयार असतानाही महिलेला दाखल करून घ्यायला प्रशासन तयार झाले नाही. शेवटी इतर रुग्णालयात हलवत असताना महिलेला त्रास सुरू झाला. अखेर जुळ्या मुलांना जन्म देऊन आईचा मृत्यू झाल्याचं समोर आलं आहे. तनिषा सुशांत भिसे असे जीव गेलेल्या महिलेचे नाव आहे. या घटनेमुळे पुण्यात मोठी खळबळ उडाली आहे. पुण्यातील नामांकित रुग्णालयाला जीवापेक्षा पैसा महत्वाचा का असा सवालही उपस्थित केला जातोय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने गर्भवती महिलेच्या नातेवाईकाला दहा लाख डिपॉझिट भरण्यास सांगितल्याचे रिसीट समोर आल्यानंतर अनेकांनी याबाबत संताप व्यक्त केला आहे. या प्रकरणी मिळालेल्या अधिक माहितीनुसार भाजप आमदार अमित गोरखे यांचे सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पती तनिषा भिसे यांना प्रसूती वेदना होत होत्या. सुशांत यांनी पत्नीला पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात नेले. त्यावेळी त्यांच्याकडे दहा लाखांची मागणी करण्यात आली. त्यावर अडीच लाख रुपये आता तातडीने भरतो, उपचार सुरू करा अशी विनंती सुशांत भिसे यांनी केली, पण रुग्णालयाने त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. यात गर्भवतीची तब्येत खालावली आणि जीव गेला. काही मंत्री, आमदार यांनीही रुग्णालय प्रशासनाला फोन केले, परंतु प्रशासनानं कोणाचंच ऐकलं नाही. प्रसूती वेदना वाढल्यानं नाईलाजानं सुशांत यांनी वाकड येथील सूर्या हॉस्पिटलमध्ये तनिषा यांना नेण्याचा निर्णय घेतला. मात्र तातडीने अँब्युलन्सही उपलब्ध झाली नाही. शेवटी खासगी गाडीनेच त्यांना रुग्णालयात हलवण्यात आलं. सूर्य हॉस्पिटलमध्ये त्यांनी सीझरद्वारे प्रसूती झाली. तनिषा यांनी जुळ्या मुलींना जन्म दिला, मात्र त्यांची तब्येत ढासळल्यानं त्यांना दुसऱ्या रुग्णालयामध्ये हलवण्यास सांगितलं. त्यानुसार जवळच्या मणिपाल रुग्णालयात तनिषा यांना दाखल करण्यात आले. तोपर्यंत त्यांनी आपला जीव गमावला. आता या सगळ्या प्रकरणावरून रुग्णांचे हक्क काय आहेत तर हे आपण समजून घेऊयात. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात घडलेली घटना काही पहिलीच नाही. राज्यात आणि देशभरात अशा घटना अनेकदा ऐकायला येत असतात. त्यामुळेच मंगेशकर रुग्णालयात घडलेल्या घटनेचा धागा पकडून व्यापकपणे या प्रश्नाकडे पाहायला हवं. महाराष्ट्र शुश्रूषागृह नोंदणी नियम दोन हजार एकवीस साली आले असले तरी त्यांची अंमलबजावणी व्यवस्थित झाली नाही. अजूनही ऐंशी ते नव्वद टक्के खाजगी रुग्णालय हे नियम पाळत नाहीत. प्रत्येक रुग्णालयाने तिथे मिळणाऱ्या पंधरा महत्त्वाच्या गोष्टींचे दर त्यांच्या आवारात दिसतील अशा ठिकाणी लावायला हवेत, मात्र बहुतांश ठिकाणी ते दिसत नाही. शिवाय प्रत्येक रुग्णालयानं रुग्ण हक्कांची सनद लावायला हवी. या सनदीप्रमाणे रुग्णाला आजाराबाबतची सगळी माहिती, स्वरूप, गुंतागुंतीची शक्यता हे सगळं जाणून घेण्याचा अधिकार आहे. तसंच दुसरे मत म्हणजे सेकंड ओपिनियन घेण्याचा, तपासण्यांचे अहवाल, वैद्यकीय निष्कर्ष जाणून घेण्याचा हक्क आहे.
हे सगळे अधिकार रुग्णालयात माहीत असायला हवेत, मात्र रुग्णालयात ते लावलेले नसतात. भारताच्या सर्वोच्च न्यायालयानेही काही महत्त्वाच्या निकालांमध्ये हेच अधोरेखित केलं आहे. सरकारी असो वा खाजगी, कोणताही डॉक्टर आपत्कालीन स्थितीत रुग्णावर उपचार करण्यास बांधील आहे, असं सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणात सांगितलं होतं. सर्व निर्णयांमधून हे स्पष्ट होतं की वैद्यकीय सेवा ही मूलभूत मानवी हक्कांपैकी एक आहे आणि कोणत्याही परिस्थितीत पैशांअभावी आपत्कालीन उपचार नाकारता येऊ शकत नाही. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.